नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर अशा पद्धतीने आपण ओझं आणले होते बांधून, पाहू शकता. अशा पद्धतीने आपण वाटाण्याचे ओझे बांधून आणले होते. त्याचं बांधून आणल्यानंतर अशा पद्धतीने आपण खळ्यात आणून ठेवलेले आहे. आणि बैलचा खळा पाहू तुम्ही, असं पण ट्रॅक्टरने फिरवलेला हा खळा आहे मित्रांनो आपला. तर त्या खळा आहे आपला, त्या खळा असा पद्धतीने सारून घेतला होता आणि त्याच्यावरती आपण हे टाकलेलं आहे आपलं वाटाणा आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, आपला हायब्रिड वाटाणा मित्रांनो. याला म्हणजे सफेद वाटाणा म्हणतो त्याला, हायब्रिड असंही म्हटलं जातं. परंतु आपण दोन प्रकारचे वाटाणा आपण पेरलेला होता. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो त्याच्या दाणे कसे, पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने दाणे आहेत. तर हा एक वाटाणा आहे, सफेद वाटाणा मित्रांनो, पाहू शकता त्याचे दाणे अशा पद्धतीने भरलेले आहे. तर खूप छान पद्धतीने असं दिसत आहे आपल्याला. आणि अशा पद्धतीने एवढं वाटाणा आहे मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हा वाटाणा एवढं आलेला आहे मित्रांनो. तर आपण हा वाटाणा पाहिला आणि हा एक वाटाणा आहे मित्रांनो. तर हा एक वाटाणा आहे, हा बारीक वाटाणा आहे. तर हा प्युअर गावरान वाटाणा मित्रांनो. तर याचे शेंगा बारीक असतात आणि दाणे पण बारीकच असतात मित्रांनो. तर असे त्याचे पण काळे दाणे असतात, पण खायला मात्र चवदार असतो. तर मित्रांनो पाहू शकता अशा पद्धतीने त्याचे काळे कलरचे दाणे असतात, पण खायला मात्र त्याची मटकी उसळ म्हणून आपण खाऊ शकतो. तर खायला खूप चवदार असतो मित्रांनो. अशा पद्धतीने हा गावरान वाटाणा आहे. दोन प्रकारचे वाटाणा आहे आपल्याकडं. इकडं हा सफेद वाटाणा आहे आणि इकडं हा काळा कलरचा वाटाणा आहे. हा गावरान आहे मित्रांनो, प्युअर गावरान आहे. ते खायला एकदम चवदार असतो. आणि आपली आता तयारी झाली आहे, बैलगाडी घेऊन बकऱ्यांना चारा वगैरे घेऊन जात आहे. त्या गाड्या मध्ये टाकलेले आहे, पण आपले इथे बैल बांधले आहे. एवढा मोठ्या झाडाखाली बांधले असतात आपले बैल. आणि आता आपण बैलगाड्या घेऊन घरी जातो मित्रांनो. आपलं एवढं काम केलं आपण आज दिवसभरात. हे एवढं काम करून बकऱ्यांना चारा घेऊन बैल घेऊन आपण जातो घरी मित्रांनो. व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.